नमस्कार, मी श्याम उगले, आपण पाहतात Free Media. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री अजित पवार यांनी नुकताच अकराव्यांदा महाराष्ट्राचा अर्थसंकल्प सादर केला आहे. प्रत्येक वेळेस केंद्र सरकार असो अथवा राज्य सरकार असो, यांनी अर्थसंकल्प सादर केल्यानंतर नाशिक जिल्ह्यामध्ये आपल्याला काय मिळालं अशी उत्सुकता असते. अर्थात ती प्रत्येक जिल्ह्यात असणार, तशीच ती नाशिककरांनाही असते. नाशिकसाठी काय तरतूद केली याचा शोध घेताना बऱ्याचदा आपल्या पदरी निराशाच पडत असते. मग नाशिकसाठी केंद्र सरकार असो अथवा राज्य सरकार असो, काही तरतूद करत नाही, नाशिकवर अन्याय होतो, नाशिकचे लोकप्रतिनिधी नाशिकला विकासाचा प्रकल्प आणण्यासाठी आग्रही असत नाही, अशी सार्वत्रिक भावना तयार होते. आपणही या माध्यमातून वेळोवेळी आवाज उठवलेला आहे. अजित पवार यांनी सादर केलेल्या अर्थसंकल्पामध्ये नाशिकसाठी नेमकं काय आहे याचा आज आपण विचार करणार आहोत. नाशिकमध्ये दोन हजार सव्वीस सत्तावीस आणि सत्तावीस अठ्ठावीस असा सिंहस्थ कुंभमेळा होत आहे. नाशिक आणि त्र्यंबकेश्वर येथे होणाऱ्या सिंहस्थ कुंभमेळ्यासाठी नाशिक महापालिका, नाशिक जिल्हा प्रशासन आणि त्र्यंबकेश्वर नगरपालिका यांनी पंधरा हजार कोटींचा आराखडा तयार करून तो मुख्यमंत्र्यांकडे सादर केला होता, हे आपल्याला माहीतच आहे. त्या आराखड्याबाबत काही निर्णय झालेला नव्हता. यामुळे या वेळेच्या अर्थसंकल्पामध्ये नाशिक त्र्यंबकेश्वरच्या सिंहस्थ कुंभमेळ्यासाठी ठोस तरतूद केली जाईल अशी भावना होती. अर्थात अजित पवार यांनी त्यासाठीचा आकडा निश्चित जाहीर केलेला नाही, पण सिंहस्थ कुंभमेळ्यासाठी प्राधिकरण स्थापन करण्याची घोषणा केली. याशिवाय नाशिकमध्ये रामकाळ पथाची उभारणी केली जाणार आहे आणि त्यासाठी एकशे शेहेचाळीस कोटींची कामं सुरू होतील असंही त्यांनी सांगितलं आहे. सिंहस्थ कुंभमेळ्याच्या निमित्ताने अजित पवार यांनी आणखी एका योजनेची घोषणा केलेली आहे, ती म्हणजे नाशिकच्या गोदावरीचं प्रदूषण कमी करण्यासाठी नमामी गोदावरी या प्रकल्पाचा आराखडा तयार केला जात आहे आणि यासाठी आवश्यक ती सर्व मदत दिली जाईल असंही त्यांनी सांगितलं. नाशिक आणि त्र्यंबकेश्वरच्या सिंहस्थ कुंभमेळ्यासाठी अत्यावश्यक कामांना निधी कमी पडू दिला जाणार नाही अशी ही घोषणा त्यांनी केली आहे. म्हणजे या वेळच्या अर्थसंकल्पामध्ये सिंहस्थ कुंभमेळ्याच्या दृष्टीने अजित पवार यांनी महत्त्वपूर्ण घोषणा केली आहे. आणखी एक महत्त्वाची घोषणा त्यांनी ओघात सांगितलेली आहे की जिच्याकडे फारसं कुणाचं लक्ष गेलं नाही. नाशिकच्या पश्चिम वाहिनी नद्यांचं पाणी पूर्वेकडे वळवण्यासाठी चार नदीजोड प्रकल्प प्रस्तावित केले आहेत. या चार पैकी तीन नदीजोड प्रकल्पांना प्रशासकीय मान्यताही देण्यात आली आहे. गारगाई देव नदी जोड प्रकल्प, एकदरे वाघाड नदी जोड प्रकल्प आणि नारपार गिरणा नदी जोड प्रकल्प या तीन प्रकल्पांना प्रशासकीय मान्यता दिलेल्या असून पार कादवा गोदावरी या प्रकल्पाचं डी पी आर तयार करण्याचं काम सुरू आहे. नाशिकच्या पश्चिमेकडे नद्यांचं पाणी पूर्वेकडे वळवण्यासाठी राज्य सरकार कटिबद्ध असून यामुळे नाशिक, जळगाव आणि मराठवाडा येथील हजारो हेक्टर जमीन ओलिताखाली येणार आहे आणि त्यासाठी राज्य सरकार आंतरराष्ट्रीय वित्तीय संस्थांकडून कर्जाची उभारणी करून हे प्रकल्प मार्गी लावणार असल्याची घोषणा अर्थमंत्री अजित पवार यांनी केलेली आहे. ही घोषणा नाशिक, जळगाव आणि संभाजीनगर या जिल्ह्यांसाठी फार महत्त्वाची आहे. अनेक वर्षांपासून हे नदीजोड प्रकल्प व्हावेत यासाठी अनेक जलतज्ञ, जलक्षेत्रात काम करणारे कार्यकर्ते, लोकप्रतिनिधी प्रयत्न करत होते. त्यांच्या प्रयत्नांना यश आलं आहे. राज्य सरकारच्या जलसंपदा या विभागात या अर्थसंकल्पामध्ये केवळ पंधरा हजार कोटींची तरतूद करण्यात आली आहे. त्यातील इतर नियमित कामं, भांडवली आणि महसुली कामं यासाठीच त्याचा खर्च होणार असल्यामुळे नदीजोड प्रकल्पांना कुठून पैसा येणार हा प्रश्न होता. नदीजोड प्रकल्प उभारण्यासाठी राज्य सरकारने प्रसंगी कर्ज उभारावं, परंतु हे नदीजोड प्रकल्प मार्गी लागून महाराष्ट्रातील दुष्काळाचं क्षेत्र कमी करावं अशी जल अभ्यासकांची अनेक वर्षांची मागणी होती. राज्य सरकारने त्या मागणीचा सकारात्मक विचार करून आंतरराष्ट्रीय वित्तीय संस्थांकडून कर्ज उभारून हे नदीजोड प्रकल्प मार्गी लावण्याचा घेतलेला निर्णय खरोखरच कौतुकास्पद आहे. या अर्थसंकल्पामध्ये सिंहस्थाच्या दृष्टीनं आणखी एक महत्त्वपूर्ण तरतूद करण्यात आली आहे. नाशिक जिल्ह्यासाठी बावीसशे सत्तर कोटींचे रस्ते या अर्थसंकल्पात प्रस्तावित करण्यात आले आहेत. या बावीसशे सत्तर कोटींच्या रस्त्यांमध्ये नाशिक सिंहस्थाच्या निमित्तानेच अनेक रस्त्यांची उभारणी केली जाणार आहे. नाशिक ते त्र्यंबकेश्वर या रस्त्याचं सहा पदरीकरण करून त्याचं डांबरीकरण केलं जाणार आहे. येथे पालखी मार्ग उभारला जाणार आहे. यासाठी साडेतीनशे कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली आहे. नाशिक शहराला वेगवेगळ्या भागातून येणाऱ्या रस्त्यांचे बऱ्यापैकी मजबूतीकरण, चौपदरीकरण झालेलं आहे. मात्र नाशिक दिंडोरी वणी नांदोरी हा रस्ता तसाच आहे. या रस्त्यासाठीही शंभर पेक्षा अधिक कोटींची तरतूद करून त्या रस्त्याचं चौपदरीकरण केलं जाणार आहे. म्हणजे सिंहस्थाच्या निमित्तानं नाशिक आणि त्र्यंबकेश्वर या दोन भागांना जोडण्यासाठी अनेक राज्यमार्गांचं मजबूतीकरण केलं जाणार आहे, त्यांचं रुंदीकरण केलं जाणार आहे. सिंहस्थाच्या निमित्तानं राज्य सरकारने या अर्थसंकल्पात दिलेली ती नाशिककरांना भेट आहे. नाशिक आणि त्र्यंबकेश्वर या दोन भागांना बाहेरून येणाऱ्या कुठल्याही वाहनांना आता अस्तित्वात असणाऱ्या मार्गांच्या पलीकडे इतर मार्गही उपलब्ध करून देण्यासाठी या अर्थसंकल्पात तरतूद केलेली आहे.
यामध्ये नाशिक शहराभोवतीचे सर्व राज्यमार्ग हे त्र्यंबकेश्वरला कसे जोडले जातील याचं नियोजन आहे. यामध्ये त्र्यंबकेश्वर हरसूल पेठ असा एक रस्ता तयार केला जाणार आहे. त्र्यंबकेश्वर धोंडेगाव उमराळे असा रस्ता केला जाणार आहे. याशिवाय त्र्यंबकेश्वर रामशेज असा रस्ता असून रामशेज पासून तो अक्राळेला जोडला जाईल आणि अक्राळेवरून ओझर विमानतळाला जोडला जाईल. ओझर विमानतळ म्हणजे जानोरी ते ओझर असा रस्ता केला जाईल आणि ओझर ते शिंदे हा एक नवीन रस्ता किंवा त्या रस्त्याचं रुंदीकरण आणि मजबूतीकरण केलं जाईल. शिंदे ते घोटी असा नवीन रस्त्यालाही या अर्थसंकल्पामध्ये मंजुरी दिली असून घोटी ते त्र्यंबकेश्वर या अस्तित्वात असलेल्या रस्त्याचं मजबूतीकरण आणि रुंदीकरण केलं जाणार आहे. महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळाकडून नाशिक शहराभोवती रिंग रोड उभारण्याचं प्रस्तावित करण्यात आलं होतं. त्याचा सर्वे होऊन त्या प्रस्तावाचं सादरीकरणही झालं आहे. या अर्थसंकल्पामध्ये सार्वजनिक बांधकाम विभागाने नाशिक आणि त्र्यंबकेश्वर भागामध्ये राज्यमार्गांचं जे रुंदीकरण आणि मजबूतीकरण करण्याचा निर्णय घेतला आहे, त्या रस्त्यांकडे बघता नाशिक आणि त्र्यंबकेश्वरसाठी नवीन बाह्य वळण रस्त्यांचीच निर्मिती या माध्यमातून होणार आहे. रिंग रोडसाठी होणारा खर्च आणि त्यावर आकारला जाणारा टोल आणि त्यासाठी करावा लागणारं भूसंपादन या गोष्टींच्या फंदात न पडता आधीच अस्तित्वात असलेल्या रस्त्यांचं रुंदीकरण आणि मजबूतीकरण करून नाशिक शहराभोवती अप्रत्यक्षपणे एक नवीन रिंग रोड उभारण्याचे काम या अर्थसंकल्पाद्वारे करण्यात आलं आहे. आतापर्यंत नाशिकला अर्थसंकल्पात काय मिळालं असा प्रश्न विचारला जात होता. यावेळेस नाशिकला अर्थसंकल्पातून काय काय मिळालं असं कौतुक होणं साहजिक आहे. याबद्दल राज्य सरकार आणि अर्थमंत्री यांचंही आपण धन्यवाद मानले पाहिजे. अशाच प्रकारची माहिती आणि विश्लेषणासाठी बघत राहा Free Media. फ्री मीडियाला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.